नमस्कार, मी पूजा खेडकर. मी या काकांना 15 दिवसापूर्वी अमृत ज्यूस दिले होते, तर त्यापासून त्यांना काय फरक पडला आहे आणि अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर त्यांना काय त्रास होत होता ते त्यांना विचारू आपण. काका, तुमचं नाव काय?
सुनील काळूराम सुकरे, गाव खडकवाडी, लोणी धामणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हे अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होत होता?
मला असा त्रास होत होता की उठता नाही, बसता येत नव्हतं, एवढ्या गाठीने त्या त्रासलो होतो मी. आणि मुळव्याचा हा मोठा भयंकर आजार आहे. मी चार वेळा ऑपरेशन केलं, पण काही सक्सेस नाही झालं. पहिलं operation Ayurvedic hospital, Sion hospital Mumbai बाजूला केलं आयुर्वेदिकमध्ये. नंतर तिथं फरक नाही पडला, मग सायन रेल्वे स्टेशनच्या बाजूला आयुर्वेदिक हॉस्पिटल मुंबई इथं दोनदा केलं तरी फरक नाही जाणवला. आणि शेवट तिसरी चौथ्या वेळेस त्रास त्रास लय जास्त की गाठी नष्ट होईनी, ते काय रावराव गाठी यायच्या. मग मी शेवट माझ्या बायकोनी अजून पाहुणे लोकांनी सांगून की पडवळ डॉक्टर चांगले, तिथं आपण ऑपरेशन करू. तिथे 1.25 लाख रुपये घेतले पडवळ डॉक्टरनी 1-1.5 तासाचं ऑपरेशन करायला. आणि तरी तिच्या वर्षभर थोडं फरक पडला की परत की जे व्हायचं तेच झालं. पण जसं मग 29 तारखेपासून तुमच्याकडून हे जेवण हे औषध घेतलं, 29ला घेतलं आणि 31ला चालू केलं मी amrut juice.
Riyansh
तेव्हापासून मला 15 दिवसापासून आहे ना, काहीतरी 10-12 दिवसात आहे ना मला 10 पैसे फरक पडला होता. आणि तिथून पुढे 15 दिवस, आज 15 दिवस झाले, मला 50 पैसे फरक पडलेला आहे. आणि गाडीवर सुद्धा बसता येत नव्हतं, पण त्या गाठी आजपर्यंत नष्ट झालेल्या आहे. फक्त जखम थोडी दुखती, बाकी काय नाही. त्रास बिरास का आता काय होत नाही, काय नाही. आणि हे अमृत ज्यूस मला 15 दिवस झाले, तसं मी पण आमच्या इथं लोकांना सांगेल की बाबा हे अमृत जीवन आहे ना, औषध चांगलं आहे, तुम्ही पण घ्या, तिच्यावर फरक पडतो. मला फरक पडला हा तुम्हालाही फरक पडेल. धन्यवाद.
ओके, thank you काका.